Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आता सकाळचे पुष्कळ अकरा वाजत आले असतील. पनवेलला होतो आम्ही माझ्या बहिणीकडे, तर आता पनवेलवरून आम्ही ठाण्याला निघालो आहोत. इवन मी टॉपसुद्धा बहिणीचाच आज बॉरो केलेला आहे, कारण की माझे सगळे कपडे फसलेले आहे बॉक्समध्ये, त्याच्यामुळे बहिणीचाच टॉप मी वेअर केला आहे आणि निघतोय आता आम्ही. उष्णता खूप असल्यामुळे प्रशांतजींना लिंबू पाणी, सोडा काहीतरी पिण्यासाठी थांबलो. हा बघा मुलगा तो आला आणि तो प्रशांतजींना बोलला की काका मला पण प्यायचं आहे. तर मग आम्ही सांगितलं प्रशांतजींनी ते जे भाऊ होते त्यांना की याला काहीतरी द्या, तर त्यांनी त्याला ड्रिंक बनवून दिलं. खूप हॅपी होऊन गेला मग तो. आज आम्ही परत आमचा संसार अशा पद्धतीने बघू राहिलो, जे की बघून खूप दुःख वाटतं, परंतु काही करू शकत नाही. एक चुकीचा डिसिजन माणसाला कशा पद्धतीने बघा हे धूळदाण होत आहे वस्तू सगळं. दोनच लोक काम करताय आजही. हे बघा, हे दोन लोकांचं काम चालू आहे इथे. बिचाऱ्या माझ्या तुळशा बघा कसं ठेवून दिलेलं आहे, त्यांना पण पाणी घातलं मग मी, सुकून गेल्या त्या. एक आठवडा होत आला बिचाऱ्यांना पाणी नाही. हे बघा स्वरा, आरू, हा वीर, इथे आहे डुग्गू आणि शंतू. उन्हाळा आहे, प्रचंड गरमी आहे, सगळे मस्तपैकी असे झोपलेले आहे. मी पुष्कळ संध्याकाळचे सहा वाजत आले आणि मी पनवेलला आली आहे माझ्या बहिणीच्या घरी. खूप गरम होत आहे, लाईट गेली आहे, खूप वेळ झाला, खूप वेळापासून लाईट गेली आहे. तर खूप सगळ्या <laughs> मैत्रिणींनी लास्ट व्हिडिओला कमेंट केला की महिनाभर होणार नाही वगैरे, खूप दिवस लागतील, गुरुवारपर्यंत होणार नाही, तर प्लीज असं नका बोलू. त्याच्या मागचं कारण सांगते मी तुम्हाला. हो, लास्ट व्हिडिओत मी तुमच्याशी शेअर केलं होतं की आम्ही चेक घेतले होते, परंतु आम्ही जे वरती शिफ्ट होणार होतो तेही काही कारणास्तव कॅन्सल करावं लागलं. मग आम्ही नंतर विचार केला की गोष्टी अशा घडून येत आहे म्हणजे ह्याच फ्लॅटमध्ये आपल्याला कंटिन्यू करायला लागणार आहे. कारण की ना, माहीत नाही तुम्हाला माझं बोलणं ऐकून काय वाटेल, परंतु ना म्हणजे आत्तापर्यंतचा माझा एक्सपिरियन्स हाच राहिला आहे. जसं की मी तुम्हाला म्हटलं, मी आत्तापर्यंत खूप घरांमध्ये राहिली आहे, पंधरापेक्षा जास्त. तर कुठे पण जेव्हा घर बघायला जातो ना, मी घर शोधतो ना, तर घरामध्ये एंट्री केल्यानंतर आहे ना मला वाईब्स येतात, चांगल्या वाईब्स. आणि जोपर्यंत त्या वाईब्स येत नाही ना, मी घर फायनल नाही करत.
तर ज्या वेळेस आम्ही तेवीस तारखेला घर बघायला आलो होतो ठाण्याला, तेव्हासुद्धा आम्ही खूप घरं बघितले होते, खूप फ्लॅट बघितले होते. हिरानंदानी जे की खूप फेमस आहे, त्यांच्या बऱ्याच प्रोजेक्टमध्ये मी फ्लॅट बघितले. हिरानंदानीच्या प्रोजेक्टमध्येच मी पाच सात फ्लॅट बघितले होते आणि इतर रेमंडच्या प्रोजेक्टमध्ये बघितला होता. त्यानंतर बरेच बरेच आता माझ्या लक्षात नाही, तर आम्ही दहा पंधरा फ्लॅट बघितले होते आणि मोठे मोठे पण मोठे मोठे पण फ्लॅट होते. आणि असं नाही की चांगले नव्हते, ते पण चांगले होते. पण जसं मी तुम्हाला म्हटलं, आणि हे एकदम खरं आहे की जेव्हापर्यंत मला ती वाईब येत नाही ना, एक पॉझिटिव्ह वाईब, तोपर्यंत मी येस नाही म्हणत त्या घराला. आणि ती मला ह्या घरामध्ये फील झाली होती. आणि त्याच्यानंतर गोष्टी अशा घडत होत्या की जो आम्ही वरचा बघितला ते लोक हे आमचं डिपॉझिट आणि हे परत येईपर्यंत थांबवाय थांबायला तयार नव्हते किंवा मग खूपच ते कॉम्प्लिकेटेड होत होत्या गोष्टी असं समजा. तर मग आम्ही शेवटी विचार केला की कदाचित आपल्यालाच असं आपण म्हणतो ना, एक अशी सिच्युएशन घडून येत होती की आहेत जो आम्ही ऑलरेडी जिथे सामान टाकलं आहे तिथेच आम्हाला कंटिन्यू करावं लागणार होतं. आणि जसं मी तुम्हाला म्हटलं की ते ओनर आहेत, भटजी आहेत ते, पंडितजी आहेत ते. आणि जरी त्यांनी ते पैसे म्हणजे खर्च करून टाकले आम्ही दिलेले डिपॉझिटला वगैरे, परंतु ही पण गोष्ट तितकीच सत्य आहे की <laughs> त्यांची भाषा खूप सौम्य होती, शांतपणे ते बोलत होते वगैरे. आणि असतात माणसाच्या जीवनामध्ये अडचणी येतात, प्रॉब्लेम येतात. त्यांनी त्यांची अडचण आम्हाला स्पष्टपणे सांगून दिली की मी तुमच्याकडून घेतलेले पैसे यालाच दिले, कुणाला, कार्पेंटरला. तर मग नंतर बऱ्याच बरंच काय घडलं, शॉर्टकटमध्ये तुम्हाला सांगू तर आम्ही त्याच फ्लॅटमध्ये कंटिन्यू करणार आहोत. आता आज बघा, आज आहे मंगळवार. तर घराची सिच्युएशन मी तुम्हाला दाखवली लास्ट व्हिडिओ, तरीसुद्धा त्यांचा कार्पेंटर सांगतोय की तो गुरुवारी फ्लॅट रेडी करून देईल, गुरुवारी संध्याकाळपर्यंत. आम्ही म्हटलं ठीक आहे, गुरुवारचा शुक्रवार होईल, शनिवार होईल, जे पण होईल. आता ऑलरेडी एक आठवडा गेला आहे, अजून दोन चार दिवस निघून जातील. कारण काय होतं माहिती आहे का, सेम प्रोजेक्टमध्ये वरती शिफ्ट करण्यामध्ये आम्हाला बाकी काही नाही, शिफ्टिंगला खर्च येणार होता पाच हजार, पाच सात हजार जितके पण लागले असते दहाव्यावरून एकोणतीस फ्लोअरला जायला, हां तो खर्च येणार होता. आणि बाकी दुसरं तर काय, वरती आमचा फायदा हा होता की वरती पस्तीस हजार रेंटवाला फ्लॅट होता आणि हा अडतीस हजार रेंटवाला होता. तर मग हे ओनर ॲग्री झाले पस्तीसमध्ये द्यायला ना. मग आम्ही विचार केला तो पाच सात हजार खर्च तरी का करायचा. आणि वरचा फ्लॅटमध्ये मला त्या वाईब नाही आल्या, ज्या की वाईब्स मला येता, मी बोलली पॉझिटिव्ह वाईब्स, त्या मला वरचा फ्लॅट बघायला गेली तेव्हा नाही आल्या. मी ते सांगितलं पण यांना आणि की मला त्या वाईब्स नाही आल्या. त्यानंतर मग मी खूप फ्रेंडला फोन केले माझ्या नीलमजी, ज्या की माझ्या व्हिडिओ थ्रू मला ओळखता, ठाण्यामध्ये राहता, त्यांनी पण माझ्यासाठी फ्लॅट सर्च केले. माझ्या मैत्रिणी आहेत इवन ब्रोकर थ्रू, तर बघितले आम्ही फ्लॅट, पण काही नाही तर काही, काही नाही तर काही अशा अडचणी येत होत्या. मग आम्हीच असं डिस्कस केलं की कदाचित हे साईन आपल्याला असं मिळतं आहे की ज्याच्यात आपलं सामान पडलं आहे त्याच्यातच आपल्याला कंटिन्यू करायला पाहिजे. तर आता आमचं असंच ठरलं आहे की तिथेच कंटिन्यू करायचं. म्हणजे की चेक घेतलेले आमच्याकडेच आहे. ओनरला मी बोलले एक दोन दिवसात तुम्ही आले आम्ही पण येऊ आणि मी तुम्हाला चेक परत देऊन टाकेल. आम्ही काय ते बेरर चेक दिला होता, इवन तो पण आम्ही विड्रॉल नाही केला. आणि दुसरी गोष्ट काय, हो मग प्रतीक पुण्याला चालला गेला. मी आणि प्रशांतजी इथे आलेलो आहोत बहिणीच्या घरी. आणि हे बघा किती गरम होतंय मला, जबकी मी बाल्कनीच्या समोर बसली आहे. बऱ्याच वेळापासून लाईट गेली आहे आणि खूप गरम होतंय. आणि हो, माझ्या दोन्ही भावांची मुलं, माझा मोठा भाऊ मिलिंद, त्याचे एक मुलगा एक मुलगी वीर स्वरा, आणि लहान्या भावाचे दोन्ही मुलं, आम्ही त्यांना पेटनेम त्यांचं शंतू आणि डुग्गू. आणि माझ्या पाठची जी माझी बहीण आहे सीमा, जी की अकरावी बारावीला शिकवते, प्रोफेसर आहे ती, तिची मुलगी आरोही, तुम्ही तुमच्यापैकी बरेच जण ओळखतही असाल, मी जेव्हाही माहेरी यायची आरोही असते असायची व्हिडिओमध्ये. तर असे पाच जण इथे आलेले आहे. माझी बहीण गेली होती तीस तारखेला, माझ्या भावाचा महिना होता तेव्हा ती महिन्याला गेली होती. तर तिने खास सुट्ट्या टाकल्या आहे. ॲक्च्युली तिला माझ्या वडिलांना आणायचं होतं आणि भाच्यांना पण आणायचं होतं, परंतु वडिलां वडिलांचं कसं आता मनस्थिती त्यांची चांगली नसते, भावाच्या दुःखातून ते अजूनही उभरले नाही आहे, इतक्यात त्यांची मनस्थिती म्हणजे चेंज होत राहतं त्यांचं मत. आधी हो म्हटले, नंतर नाही म्हटले. तर वडील तर काय आले नाही. माझा छोटा भाऊ सागर तोच आला होता सोडवायला बहिणीला आणि त्या पाची भाच्यांना, भावांचे प्लस बहिणीची मुलगी, तर ते पाचही जण इथे आलेले आहे. आणि प्रतीक आम्हाला सांगत होता की तुम्ही पण चला. आता करीना एकटी, तिची रूममेट गोव्यावरून आली आणि ती घरी गेली, चाकणची आहे आकांक्षा, तर ती घरी गेलेली आहे. एक्झामच्या आधी त्यांना सुट्ट्या आहे. इव्हन करीनाला पण दहा मे ते वीस मे घरी यायचं आहे, पण सध्या ती एकटीच आहे. मग प्रतीकचं म्हणणं होतं की तुम्ही पण चला बुवा, करीना बरोबर राहा असं. परंतु मधून मधून प्रशांतजींचं कामं असतात मुंबईमध्ये, त्याच्यामुळे मग प्रशांतजी बोलले की नाही मी नाही जाऊ शकत. आणि मग प्रशांतजी मलाही बोलले की तू पण थांब. आणि मग परत मी म्हटलं माझ्या बहिणीला मी थांबेल तर मग तशी ती कपेबल आहे सगळ्या गोष्टी करायला, असं नाही की तिला माझ्या मदतीची गरज आहे. पण मग मी वीच मीच विचार केला की हे मुलं आहे, करीना कॉलेजला जाईल, तिथे एकटे टाईम घालवण्यापेक्षा मी इथे थांबली तर मला पण या सगळ्या मुलांबरोबर टाईम स्पेंड करता येईल.
प्लस आमचं तर असंच ठरलेलं आहे. माझ्या बहिणीने वडिलांना आणायचं म्हणून तिने सोळा तारखेपर्यंत, I think पंधरा सोळा तारखेपर्यंत तिने सुट्ट्या घेतल्या आहे तेवढ्या दिवसाच्या, की तिला वडिलांना आणि भाच्यांना आणायचं होतं. तर वडील तर नाही आले, पण मग तिच्या आहेत सतरा तारखेला तिला ड्युटी, तिच्या ऑफिसला जायचं आहे, ड्युटी जॉईन करायची. ती हेल्थ हेल्थ डिपार्टमेंटमध्ये आहे, बी बी एम सीमध्ये. तर सोळापर्यंत तरी ॲटलिस्ट माझं, सोळा अजून खूप लांब आहे म्हणा. आज I think आज किती, हां आज सहा, सोळाला अजून दहा तारीख आहे. नेक्स्ट चार पाच दिवसामध्ये मला घर मिळालं आणि चार पाच दिवस घर सेट करायला भरपूर झाले मला. तर पंधरा सोळाला इथे आलेल्या ह्या सगळ्या मुलांना मला पंधरा दिवसासाठी म्हणा किंवा महिन्यासाठी जोपर्यंत ते राहतील, त्यांची शाळा तर पुष्कळ चौदा जूनला वगैरे सुरू होणार आहे. तर थोड्या दिवस त्यांना माझ्याकडे पण न्यायचं आहे. ह्या आत्याकडे काही दिवस राहतील, मग माझ्याकडे राहतील असं. तर इतकं गरम होत होतं की प्रशांतजी खाली गेले, ते बोलले मी रीड्समध्ये, त्यांनी बराच वेळ वाट बघितली की ए सी म्हणजे लाईट येईल लाईट येईल, परंतु लाईट काही आली नाही. तर प्रशांतजी खाली गेले, ते कारमध्ये ए सी ऑन करून बसतो म्हणे, मी इथे बाल्कनीच्या समोर बसली. बहीण पण माझी रेस्ट करते आणि मला दिवसा झोपायची सवय कधी फार क्वचित फार क्वचित लागला तर लागतो मला दिवसा डोळा, परंतु मला अशी सवय नाही. खूप सगळ्या मैत्रिणींना असते सवय, खूप सगळ्या बायकांना सवय असते. इव्हन काही काही तर मैत्रिणी मी अशाही बघितल्या की त्या म्हणता की पाच मिनिटाची पॉवर नॅप तरी मला घ्यावीच लागते बुवा असं. एक माझ्या चुलत सासूबाई होत्या, नाही आहे दुर्दैवाने त्या आत्ता देवाज्ञा झाली त्यांना करोना पिरियडमध्ये, करोना नव्हता झाला त्यांना, हेल्थ इश्यूमुळे झाले. पण त्यांनी मला एकदा असं सांगितलं होतं की खूप नाही म्हणे मला पाच मिनिटाची का होईना पण पॉवर नॅप म्हणजे घेते मी, झपकी घेते असं त्या म्हणायच्या. किंवा बऱ्याच महिलांना कामं आवरले की झोपायची सवय असते, झोपावं म्हणजे झोपावं लागतं. आणि काही काही घरांमध्ये तर हा म्हणजे डायरेक्ट असा रूल आहे की दिवसा दुपारी झोपायचं म्हणजे झोपायचं. आता माझी बहीण जॉब करते, तर मग ती थकून येते, तर तिला घरी यायला पाच साडेपाच होता. मग आल्यानंतर ती ना थोडासा रेस्ट करत असते. पण मग आता सुट्टी आहे आणि ती मलाही सांगत होती चल म्हणे आपण थोडं रेस्ट करू. मग मी म्हटलं नाही नाही झोपतो. तर ती मध्ये झोपली आहे, मी आपली बसली इथे. म्हटलं चला तुम्हाला अपडेट देऊन देऊ. आता दोन तीन दिवस तर वाट बघण्याशिवाय काही पर्याय नाही. ते म्हणताना गुरुवार म्हटले, आम्ही विचार केला शुक्रवार शनिवार रविवारपर्यंत तरी मिळालं तरी बस आहे. आता जे झालंय ते झालंय, सामानावर फर्निचरचीच घाण धूळ वगैरे पडली आहे, ते सगळं स्वच्छ करायला मेहनत जाईल. प्लस ते आमचं बेड त्यांनी फोल्ड वगैरे केलं किंवा जे काही झालं, आता झालं ते झालं नाही का, त्याच्याबद्दल जास्त दुःख करून वाईट वाटून होणार काय, जे घडायचं ते घडूनच गेलंय असं. तर अशी अद्दल घडते आणि माणसाला जेव्हा अद्दल घडते माणूस अशा चुकांमधूनच शिकत जातो. बऱ्याच मैत्रिणींचं म्हणणं असंच आहे की तुम्ही आधी पाहिलं नाही का, तपास नाही केला का? आम्हाला माहीत, आम्ही तेवीसला फ्लॅट फायनल करून गेलो, आम्हाला वाटलं तीसला येऊ तोपर्यंत रेडी राहील, कार्पेंटरने हो बोललो होतं, पण नाही झाला तो रेडी.
आता दोघंजणं उठले, अजून दोघीजणी मुली, बहिणीची आणि भावाची दोघीजणी झोपल्या आहे. दोघंजणं गेले खाली खेळायला, संध्याकाळची वेळ आहे. आणि असं सगळं आहे. बघू आता, काही पर्याय नाही त्याला आता <laughs> असं. तर त्रास तर होणार आहे. ते घर मिळाल्यानंतर सगळं सेट करायला, क्लीन करायला लागणार आहे, खूप सगळा त्रास होणार आहे. पण ठीक आहे, मग काय प्रशांतजी बोलले की तू म्हणजे जेव्हा मिळेल ना रेडी होऊन तर ते तर क्लीन करूनच देतील कार्पेंटर वगैरे, पण तर आपलं सामान आपल्यालाच क्लीन करावं लागेल. ते बोलले तू एखादी हेल्पर वगैरे लावून घे. पण माझं कसं आहे, मी जेव्हाही नवीन ठिकाणी शिफ्ट होते ना, मला पहिल्या दिवसापासून हेल्पर नको असते. माझं असं असतं की एकदा माझं घर सेट होऊन जाऊ द्या माझ्या पद्धतीने, पूर्ण व्यवस्थित सेट झालं का मग मी हेल्पर लावते. म्हणजे झाडू पोछाला म्हणा, ज्या काही कामासाठी आपल्याला लावायची असते, मी तर झाडू पोछालाच लावणार फक्त. पण जोपर्यंत घर सेट होत नाही तोपर्यंत मला नको असते हेल्पर, आणि कोणाच्या मदतीने नाहीच करत मी, माझं माझं मीच करते. तर बघूयात आता पुढे कळेल तुम्हाला खरोखर गुरुवारी मिळतो का शनिवारी मिळतो का रविवारी मिळतो फ्लॅट आमच्या ताब्यात. आणि जेव्हा मिळेल तेव्हा घर सेट करेल तर मी ते तुमच्याशी शेअर करेलच. तर म्हटलं चला तुम्हाला ही अपडेट देऊन देऊ. तर प्रतीक गेलेला आहे पुण्याला, आम्ही दोघं आजच्या तारखेत तरी थांबलो आहे, उद्याचं नेक्स्ट व्हिडिओत कळेल. आणि ज्या पण मैत्रिणींनी खूप सगळ्यांनी कमेंट केले, तर तुमच्या कमेंट तुम्ही कमेंट केले, जे पण काही तुम्ही तुमचे मतं मांडले त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care.